हॅलो गाईस, हॅलो करा.
हॅलो.
हॅलो हॅलो. आणि एन्जॉय. मग आम्ही आलेलो कुठल्या बीचवर आहे? बीचचं नाव सांगा.
त्यांचं नाव तर नाही माहिती आम्हाला, पण खूप मजा आली.
खूप एन्जॉय केलं. आणि हा आमचा सगळ्यात छोटा हिरो आहे मुंबईचा, मुंबईचा डॉन, मुंबईचा डॉन. आणि मुंबईच्या डॉनची मम्मी आहे इकडे. हे बघा गाईस, बघू शकता तुम्ही.
ते पण व्हिडिओ काढताय.
हा, आणि त्या त्यांचं काय चालू आहे, पायाचा व्हिडिओ काढणं चालू आहे गाईस. चला चला चला. आणि इकडे बघा, इकडे माझा माझा मुलगा इकडे बघा काय करतो.
हे बघा, हे पुण्याचे डॉन.
हे बघा,
झाला, संपला.
इकडे मुलाला व्हिडिओ काढायला बघितलं म्हटलं की लगेच गाईस चला रे आता चला, बाद झालं, चल दादू.
चल चल चल, काहीतरी खाऊ आता.
आणि बिलकुलच इथून जायचं मन होत नाहीये, पण आता आम्ही घरी जाणार आहे, स्टॉप करणार आहे. खूप व्हिडिओ काढले, खूप एन्जॉय केलं आणि खूप मजा आली गाईस. बघू शकता खूप खूप मोठं समुद्र आहे हे बघा. खूप मोठं. <laughs> आणि इकडे बघू शकता तुम्ही, माझी लहानी बहीण समुद्रामध्ये कपडे धुवायला लागली, घरी येऊन कपडे धुवायला घेऊन आली. हे बघा, घरी पाणी नाही मुंबईमध्ये म्हणून नाही का कपडे धुती.
घरी पाणी नाही वाटत.
हे बघा, कपडे धुवायला लागली, घरी पाणी नाही म्हणून. हे बघा गाईस, ही माझी बहीण आहे आणि इकडे कपडे धुत, घरामध्ये पाणीच नाही त्यांच्या, समुद्रामध्ये खूप पाणी आहे म्हणून इकडे कपडे धुवायला आले. येतो येतो,
कुणाल, चला आता.
चला आपण काहीतरी करू. चल रे
हा.
गाईस, हाय हॅलो तर कर, समुद्र सांग मुंबईला आलो म्हणून.
हाय, खूप मजा केलो आम्ही, खूप म्हणजे खूप.
आणि कुठे आलो सांग.
बीचवर आलोय आम्ही फिरायला.
<laughs> आणि तुम्हाला एक आमची एक मॅडम दाखवते. चला गाईस, मॅडम मॅडम फक्त चेहऱ्याचा व्हिडिओ काढत नाही, मॅडम फक्त पायाचा व्हिडिओ काढते.
अंगणवाडी.
ती माझी एक बहीण आहे आणि बघा माझी बहीण फक्त पायाचे व्हिडिओ काढते, चेहऱ्याचे व्हिडिओ काढतच नाही ती. चल काढ तू माझा व्हिडिओ.
आपण चला ना, व्हिडिओ काढा आम्ही नाही भेटणार, पायी जावं लागलं.
तर आणि आता माझ्या बहिणीला वाटलं की एक व्हिडिओ काढावा म्हणून मी तिचा एक व्हिडिओ काढते. स्टार्ट केलाय मी गाईस तिचा व्हिडिओ. तिची पर्स बघू शकता तुम्ही, पर्स खूप लकी आहे तिची गाईस, पर्स काही सुटतच नाही. हे बघा, फेवरेट पर्स आहे, माझ्या दाजीनं तिला गिफ्ट दिलेली आहे. ऍक्च्युली ही पर्स माझ्या दाजीने गिफ्ट दिलेली आहे म्हणून मग पर्स तशीच तिच्या तशीच असते. थांबा, चाल चाल.
बघू शकता तुम्ही.
आणावं लागते यांना.
बघ, चल, दाजीले ओरडायला लागले.
पोरं बघ पाणी.
कुठं गेले?
राजू.
लयच.